तुला जपणार आहे या मालिकेच्या उद्याच्या भागात प्रेक्षकांना एक भावनिक आणि नाट्यमय वळण पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मीरा जी देवी आईवर नाराज आहे, तिच्या मनात सध्या खूप चलबिचल सुरू आहे. दुसरीकडे अंबिकाचा मात्र देवीवरील विश्वास कणभरही ढळलेला नाही. अंबिकाला पूर्ण खात्री आहे की महागौरीच्या कृपेनेच तिला मीरा भेटली आणि महागौरीच्या आशीर्वादानेच वेदा सुरक्षित आहे. तिला वेदाची कोणतीही चिंता नाही, कारण ती मानते की महागौरीनेच त्यांची भेट घडवून आणली आहे आणि तीच त्यांच्या पाठीशी उभी आहे. पण मीराच्या देवीवरील हा विश्वास उडाल्याने रामपूर कुटुंब मात्र खूप चिंतेत आहे. त्यांच्यासाठी हा एक मोठा धक्का आहे, कारण त्यांना मीराची मनस्थिती सुधारताना दिसत नाहीये. याच दरम्यान मंजिरीने एक धाडसी निर्णय घेतला आहे. जोपर्यंत मीरा स्वतः देवीसमोर पूजा करून दिवा लावत नाही तोपर्यंत ती अन्नाचा कणही खाणार नाही, असा तिने पण केला आहे. मंजिरीचा हा निर्णय घरातील प्रत्येकासाठी धक्कादायक आहे. मायाला वाटते की यामुळे मंजिरी खुश होईल आणि घरात तिचे स्थान अधिक मजबूत होईल. त्यामुळे मंजिरीला मदत करण्याच्या हेतूने आणि स्वतःचा फायदा साधण्याच्या विचाराने माया स्वतःच देवीची पूजा करते आणि दिवा लावते. परंतु जेव्हा मंजिरीला हे समजते की मायाने पूजा केली आहे, तेव्हा तिचा संताप आणखी वाढतो. मंजिरीचा खरा उद्देश वेगळाच आहे. तिला स्वतःसाठी घरात स्थान मिळवायचे नाही, तर मीराला घरातून बाहेर काढायचे आहे. मायाच्या या कृतीमुळे मंजिरीचा मूळ डाव बिघडतो आणि तिच्या मनात मीराविषयीचा राग आणखीनच वाढतो. आता मंजिरी मीराला घरातून बाहेर काढण्यासाठी कोणती नवी योजना आखते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मायाला वाटत होते की देवीची पूजा करून दिवा लावल्याने दादासाहेब तिच्यावर प्रभावित होतील आणि अथर्वसोबत तिच्या लग्नाचा मार्ग मोकळा होईल. तिच्या मनात अथर्वला मिळवण्याची तीव्र इच्छा आहे आणि तिला वाटते की हाच तो मार्ग आहे. परंतु अनन्याने मायाचे हे स्वप्न क्षणात धुळीस मिळवले. अनन्याने तिला स्पष्ट केले की मायाने पूजा करून दिवा लावण्याचा काहीही उपयोग नाही, कारण आईची म्हणजेच मंजिरीची स्पष्ट इच्छा आहे की घरातल्या सुनेने म्हणजेच मीरानेच देवीचा दिवा लावावा. आईला मीरानेच तो दिवा लावावा असे वाटते, दुसऱ्या कोणी नाही. हे ऐकून मंजिरीचा संताप आणखी वाढतो. ती मायाला कडवट शब्दात खडसावते. मंजिरी मायाला स्पष्टपणे सांगते की तिच्या प्रत्येक गोष्टीत माया अडथळा निर्माण करत आहे. मंजिरीच्या मनाला मीराला घरातून बाहेर काढण्याचे निश्चित आहे आणि मायाच्या या कृतीमुळे तिच्या योजनेत अडथळे येत आहेत. मंजिरी तिला अत्यंत कठोर शब्दात सांगते की अथर्वसोबत लग्नाचा विचार तिने सोडून द्यावा, कारण ते कधीच शक्य नाही. मंजिरीचा उद्देश फक्त आणि फक्त मीराला या घरातून बाहेर काढणे हाच आहे, स्वतःसाठी अथर्वला मिळवणे हा नाही. मंजिरीच्या या बोलण्याने मायाला तिचा खरा हेतू कळतो. मंजिरीचा खरा उद्देश कळाल्यावर मायाच्या मनात वेगळेच विचार येऊ लागतात. तिला वाटते की मीरा एकदा घरातून बाहेर गेली की अथर्व नक्कीच तिचा होईल.
मायाच्या या मनात आता मीराला दूर करून अथर्वला आपलेसे करण्याची नवी योजना तयार होत आहे. दुसरीकडे मीरा मात्र खूप वाईट अवस्थेत आहे. मंजिरीने तिच्या तोंडावर दरवाजा आपटल्याने तिला खूप दुःख झाले आहे. तिच्या मनात मंजिरीबद्दल काळजी निर्माण झाली आहे. मंजिरीची तब्येत बिघडल्यास काय होईल या विचाराने ती अस्वस्थ झाली आहे. अथर्वनेही तिला स्पष्ट बजावले आहे की तिने त्याचे आणि वेदाचे नाते सुधारण्याचा प्रयत्न करताना त्याचे आणि आईचे नाते बिघडू नये. अथर्वाच्या या बोलण्यामुळे मीरावर आणखी दबाव वाढला आहे. मीराच्या मनात आता विचारांचे काहूर माजले आहे. मी काय करावे हा प्रश्न तिला सतावत आहे. देवी आईसमोर जायचे नाही. तिने माझे सर्वस्व हिरावून घेतले आहे. मी तिच्यासमोर का जाऊ? तिच्यासाठी दिवा का लावू? मला हे करायचे नाही आणि मी हे करणारही नाही, असा तिचा ठाम निश्चय आहे. देवीबद्दल तिच्या मनात असलेला राग आणि अविश्वास यामुळे ती देवीसमोर जाण्यास पूर्णपणे नकार देत आहे. मीराच्या या निर्णयामुळे आता रामपूर कुटुंबासमोर नवे आव्हान उभे राहिले आहे. अंबिका हे सर्व काही ऐकून घेते आणि तिला मीराच्या हट्टीपणाचे वाईट वाटते. तिला पूर्णपणे माहीत आहे की जोपर्यंत मीरा महागौरीसमोर जात नाही तोपर्यंत तिला तिची साथ मिळणार नाही. जर असेच चालू राहिले तर मीरा या घरात कशी थांबणार याची अंबिकाला चिंता वाटते. दादासाहेबांना मीरा एक चांगली सून म्हणून घरात हवी आहे. मीरा अथर्वची पत्नी आणि वेदाची आई म्हणून तिची सर्व कर्तव्ये पूर्ण करत असली तरी दादासाहेबांची इच्छा आहे की तिने घरातील सून म्हणून आपल्या जबाबदाऱ्या पार पाडाव्यात आणि अंबिकालाही तेच योग्य वाटते. अंबिका मीराला समजावण्याचा प्रयत्न करते की अथर्व तिला समजून घेऊ शकतो, पण घरातील प्रत्येकजण तिला समजून घेईलच असे नाही. ती मीराला वेदासाठी हे सर्व करण्याची कळकळीची विनंती करते, पण मीरा आपल्या मतावर ठाम राहते. ती म्हणते की ती वेदासाठी काही करायला तयार आहे, पण देवीला दिवा लावणे किंवा तिची पूजा करणे तिला शक्य नाही. ती आठवण करून देते की तिने एकदा एकशे एक्कावन्न मोदक केले आणि देवीला अर्पण केले होते, पण तेव्हा ती फक्त एक मूर्ती होती. तिच्यासाठी काही भावना नव्हत्या. तिने जे काही केले ते वेदासाठी आणि या घरात राहण्यासाठी केले होते. पण आता तिचा देवीवर विश्वास नसताना ती दिवा कशी लावणार असा तिचा प्रश्न आहे. अंबिकाला मीराचे दुःख पूर्णपणे कळते, पण तरीही तिला वाटते की मीराने दिवा लावावा. अंबिका स्वतः देवघरातील गाभाऱ्यात जाऊ शकत नाही आणि म्हणूनच ती मीराला एक उपाय सुचवते. ती म्हणते, मीरा, तू मला तिथे घेऊन गेलीस तर मी दिवा लावेन. दिवा लावणे खूप आवश्यक आहे. जर आईसाहेबांना काही झाले तर दादासाहेब आणि अथर्व तुझ्यावर खूप चिडतील. तुला माहीत आहे की तुला वेदाची काळजी आहे, पण तिचे संरक्षण करायचे असेल आणि आई होण्याचे कर्तव्य पूर्ण करायचे असेल तर तुला हे करावेच लागेल. तुला दिवा लावायचा नाही ना? ठीक आहे, पण तू मला घेऊन दिवा लावू शकतेस. मी दिवा लावते. अंबिका मीराला अप्रत्यक्षपणे मदत करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मंजिरीचे मन राखले जाईल आणि मीरावरचे संकट टळेल. पण मीराला अंबिकाचे हे म्हणणे पटत नाही.
ती म्हणते, खोटे कशाला बोलायचे, मला करायचे नाही तर नाही करायचे, मला तुझी मदत नको. अंबिकाताई, तुझे जरी बरोबर असले तरी या घरच्यांनी माझ्या विचारांचा आदर केला पाहिजे. मला समजून घेतले, पण या घरातील प्रत्येक सदस्याने या बाबतीत समजून घ्यायला पाहिजे. हा श्रद्धेचा विषय आहे. मला दुसऱ्या देवावर विश्वास आहे, महागौरीवर नाही. मी नास्तिक नाही. मीरा आपल्या मतावर ठाम राहते आणि आपल्या भावनांचा आदर करण्याची अपेक्षा करते. तिला वाटते की तिची वैयक्तिक श्रद्धा आणि विश्वास याचा इतरांनी स्वीकार करावा. यावर अंबिका तिला समजावते, मीरा तुझे बरोबर आहे, मी तुला समजू शकते बाळा, पण एक लक्षात ठेव, माझी गरज तुला लागणारच आहे. घरात अशा अनेक अडचणी येतील, कारण तू या घरात एकटी आहेस, वेदाची काळजी करणारी, पण घरात जी षडयंत्रे होत आहेत ती तुला कळत नाहीत, त्यामुळे तुला माझी गरज आहे. आपल्या वेदाचा विचार करून माझी मदत स्वीकार. मला घेऊन चल त्या गाभाऱ्यात, मी दिवा लावते. अंबिका मीराला तिच्या भविष्यातील अडचणीची जाणीव करून देते आणि तिला मदत स्वीकारण्यासाठी वेदाच्या नावाचा आधार देते. ती मीराला सांगते की घरात तिच्या विरोधात काहीतरी शिजत आहे जे मीराला अजून कळले नाही, त्यामुळे तिने अंबिकाची मदत स्वीकारणे हेच तिच्या आणि वेदाच्या भल्यासाठी आहे. मीराला आता अंबिकाचे बोलणे पटते. अंबिकाच्या मदतीने दिवा लावण्याचा तिचा हट्टीपणा सोडायला ती तयार होते. त्यानुसार अंबिकाला सोबत घेऊन दिवा लावायचे मीरा ठरवते. अंबिका दिवा लावेल आणि रामपूरच्या घरच्या सुनेनेच दिवा लावलेला असेल, त्यामुळे तो दिवा विझणार नाही याची खात्री मीरा आणि अंबिकाला असते. दुसरीकडे मंजिरी मात्र वेगळ्याच विचारात असते. तिला पूर्णपणे खात्री असते की मीरा देवीचा दिवा लावणार नाही आणि जरी तिने अथर्वच्या सांगण्यावरून किंवा वेदासाठी दिवा लावण्याचा प्रयत्न केला तरी तो दिवा विझून जाईल असा मंजिरीचा विश्वास असतो. मंजिरीच्या मनात एक कपटी योजना असते. ती विचार करते, मीरा जरी तू महागौरीवर रुसलेली असलीस तरी माझ्याकडे मार्जरीची शक्ती आहे आणि मार्जरी तो दिवा कधीच तेवत ठेवणार नाही, कारण तुझा महागौरीवर विश्वास नाही, त्यामुळे तुझ्याकडे कोणतीही शक्ती नसेल, महागौरी तुझी मदतच करणार नाही, पण माझी मदत मात्र मार्जरी नक्की करेल. तो दिवा मी तेवत ठेवू देणार नाही. मंजिरीला खात्री असते की तिच्या मार्जरीच्या शक्तीमुळे मीराचा प्रयत्न निष्फळ ठरेल. पण मित्रांनो, अंबिकाने दिवा लावल्यानंतर तो तेवत राहतो आणि मार्जरीही त्याला काही करू शकत नाही. पुन्हा एकदा मंजिरीची हार होते. यातून आपल्याला हे समजते की जेव्हा एक आत्मा आणि एक मनुष्य एकत्र येऊन मंजिरीच्या विरोधात उभे राहतात तेव्हा मंजिरीची हार निश्चित आहे. मंदिरातील दिवा पुन्हा तेवत राहतो आणि मीराचा अविश्वास असूनही देवीचा आशीर्वाद तिला मिळतो. मंजिरीला आता हे चांगलेच समजते की हे सर्व अंबिकामुळे झाले आहे. मार्जरी तिला पुन्हा पुन्हा सांगत असते की एक आत्मा आणि एक मनुष्य पुन्हा एकत्र येत आहेत आणि त्यावर मंजिरी मात करू शकत नाही, तेवढी शक्ती तिच्याकडे नाहीये. जशी जशी त्यांची शक्ती वाढत जाईल तशी तशी मार्जरीची आणि मंजिरीची शक्ती कमी होत जाईल. त्यामुळे मार्जरी मंजिरीला लवकर सावध होण्यास सांगते. आता मंजिरीला अंबिकाचाच नायनाट करून तिला पुन्हा बंदिस्त करण्याचा विचार करावा लागतो.
कारण अंबिका तिच्या मार्गातील मोठा अडथळा ठरत आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुला जपणार आहे मालिकेत अंबिकाच्या मदतीने मंजिरीच्या कुविचारांचा नायनाट होतो आणि पुन्हा एकदा मीरा जिंकते. या घटनेमुळे दादासाहेबांच्या मनात मीराविषयी आदर निर्माण होतो. अथर्वही मीराचा मान ठेवतो आणि त्यांच्या नात्यातील दुरावा कमी होतो. मित्रांनो, तुला जपणार आहे ही रोमांचक मालिका पाहण्यासाठी तसेच लेटेस्ट प्रोमो जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मते आता मंजिरी अंबिकाला घरातून बाहेर काढण्यात यशस्वी होईल का? तुमचा विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.